व्यासपीठावरती विद्यमान आमदार हिंदू रक्षक नितेशजी राणे साहेबांचं आगमन इकडे होत आहे. आणि राणे साहेब, नितेश साहेब, हे एक दोन शब्द तुमच्यासाठी आहेत आमच्या समीरजी नलावडे मित्रमंडळ परिवाराच्या वतीनं. चली चली फिर चली चली नितेश साहेब की ये बात चली. आओ मिलके हम सब कहेंगे, आओ मिलके हम सब कहेंगे, नितेश साहेब हर कहीं. चली चली फिर चली चली नितेश साहेब की ये बात चली. कामयाबी की आन हमारी, नीलेश ही शान हमारी. आजच्या या कार्यक्रमाचा शाही शुभारंभ हिंदू रक्षक आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या अमृत हस्ते या ठिकाणी अवकाशामध्ये फुगे सोडून आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन इकडं होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी बोल, जय श्रीराम. खूप खूप धन्यवाद. साहेबांच्या अमृत हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि यानंतर सगळ्यात पहिल्यांदा समीरजी नलावडे साहेब यांना विनंती करतो, आपल्या समीरजी नलावडे मित्रमंडळ कणकवली यांच्या वतीनं खास करून मी समीरजींना विनंती करतो, आपल्या अमृत हस्ते आपण या ठिकाणी साहेबांचं सगळ्यात पहिल्यांदा स्वागत करावं. या ठिकाणी आदरणीय गोट्या सावंत साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही खूप खूप स्वागत. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजनाताई सावंत यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही खूप खूप स्वागत. आमचे सगळेच निष्ठावंत साहेबांचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. समीरजी नलावडे या ठिकाणी संजनाताईंचं स्वागत. सुप्रियाताई नलावडे, मी ताईंना विनंती करतो, आपण संजनाताईंचंही स्वागत करावं. जोरदार टाळ्या संजनाताईंसाठी. आणि त्याचबरोबर आमच्या मिलिंदजी मेस्त्री साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील समीर सर. यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे मंडळी की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नितेशजी राणे साहेब तिसऱ्यांदा साहेबांनी हे हॅट्रिक या ठिकाणी हे हॅट्रिक साकारलेली आहे. म्हणूनच समीरजी नलावडे मित्रमंडळ कणकवली यांच्या वतीनं मी समीरजींना विनंती करतो, आपल्या अमृत हस्ते या ठिकाणी साहेब आमदारपदी पुन्हा एकदा नियुक्त झाल्याबद्दल साहेबांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करायचंय.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे मंडळी, गेल्या दशको वर्षाची ही परंपरा जी राणे परिवारानं आपल्या संपूर्ण कोकणच्या या पवित्र भूमीला, ऐतिहासिक भूमीला दिलेली, ज्यामध्ये आमचे मोठे साहेब आदरणीय नामदार नारायणजी राणे साहेब यांचं अनमोल प्रेम, त्यांचे आदर्श आणि संस्कार घेऊन नितेशजी राणे साहेब आणि निलेशजी राणे साहेब यांचं नेहमीच मोठं पाठबळ आपल्या कोकणला राहिलेलं आहे. यानंतर साहेब आपल्या सगळ्यांना संबोधित करतील.
खाऊ गल्ली या अशा लोकप्रिय आमच्या उत्सव किंवा कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व जवळचे सहकारी मान्यवर, समीर नलावडे मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते सहकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, खाऊगल्लीच्या या चौथ्या वर्षाच्या निमित्ताने परत एकदा आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी आज इथे उपस्थित आहोत. सुरुवातीलाच मी इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या कणकवलीकरांचं, मी आपल्या सगळ्या जणांचं मनापासून मी आभार मानेन की आज आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे आज आमदार म्हणून मी परत एकदा आपल्या समोर इथे उपस्थित राहू शकतो. कणकवलीकरांनी भरभरून असं प्रेम आम्हाला दिलं आणि म्हणूनच पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये एक नंबरचा लीड घेऊन तुमचा आमदार महाराष्ट्रामध्ये आज त्या यादीमध्ये आलेला आहे. आमच्या समीर नलावडे मित्रमंडळ आणि त्याचे सर्वच कार्यकर्ते, आमच्या समीर आणि त्याचे सगळेच सहकारी अतिशय निस्वार्थी पद्धतीने या कणकवलीकरांची सेवा सातत्याने प्रत्येक वर्ष करत आलेले आहे. आज आमच्या कणकवलीमध्ये तुम्ही आजूबाजूला बघितलं तर आमची कणकवली किती बदललेली आहे.
आज इकडे येणारा हा पूल बघा, मागे येणारा धबधबा बघा, या सगळ्यांचा अनुभव आपण सगळेजण घेत असताना मतदार म्हणून, नागरिक म्हणून या बदललेल्या कणकवलीची चा अनुभव आपण घेत असताना हा बदल कोणामुळे झाला आणि कोण आपल्या निस्वार्थ पद्धतीने आतापर्यंत सेवा करत आलेला आहे, या गोष्टीची जाणीव ह्या निमित्ताने आपण आवर्जून केली पाहिजे, ठेवली पाहिजे. आज आमच्या समीर नलावडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे अधिकृत कुठलंही पद नाही, पण नगराध्यक्ष असताना उपनगराध्यक्ष आमचे अरणे आहेत, आमचा अभिद आहे, आमचे सगळे सहकारी जेव्हा आपले लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले तेव्हा आपल्याला दिलेले वचन, आपल्याला दिलेला शब्द की ह्या कणकवलीला आम्ही चेहरा मोहरा बदलून दाखवू, हा जो शब्द आपल्या सगळ्यांना दिलेला आज शब्दापलीकडे कृतीतून आम्ही सगळ्या जणांनी करून दाखवलेला आहे. याबद्दल मला त्यांचा सहकारी म्हणून सार्थ अभिमान आहे. आज कणकवलीला दाखवण्यासाठी आमच्याकडे भरपूर काय आहे. आज कणकवलीमध्ये जे आहे ते अन्य कुठल्याच शहरामध्ये नाही, हे आम्ही हक्काने सांगू शकतो. आणि म्हणूनच खाऊ गलीसारखी एक अतिशय उत्कृष्ट संकल्पना, म्हणजे मला वाटतं जेव्हा आमच्या समीरने हा कार्यक्रम जाहीर केला त्या दिवसापासूनच या लहान मुलांची घरामध्ये चुळबुळ सुरू झाली असेल की आई वडिलांना आग्रह धरायला सुरू केला असेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये मला त्या खाऊ गलीच्या कार्यक्रमाला जायचं आहे. अशा पद्धतीचं एक वेगळं आकर्षण आमच्या समीर आणि त्यांच्या सगळ्याच सहकार्यांनी कणकवलीसाठीच नाही पण मला जिल्ह्याच्या कानकोपऱ्यातून इथे लोक आलेली दिसतात. मी आमच्या समीरचं मनापासून मी कौतुक करून येत. ते नुसतं कार्यकर्ता म्हणून नाही पण राणे कुटुंबातला एक घरचा सदस्य म्हणून त्यांनी निस्वार्थी पद्धतीने आमच्या राणे साहेबांवर निष्ठा दाखवून वर्षानुवर्ष आमच्या खांद्याला खांदा लावून आतापर्यंत समीर आमच्या बरोबर काम करत आलेला आहे. आता काही महिन्यानंतरच नगरपंचायतीची निवडणूक आहे आणि आमच्या सगळ्यांचं हे काम बघितल्यानंतर आम्हाला ही निवडणूक बिनविरोध देण्यामध्ये काही हरकत नाही असं सांगणं काही चुकीचं नाही, कारण का आमच्या तुलनेमध्ये कोणी एवढं काम केलं आहे का? म्हणून मी समीर आणि त्याच्या सगळ्या सहकार्यांना सांगेन, पहिला फॉर्म भरा आणि थेट त्या खुर्चीवर जाऊन बसा, निवडणूक पण लढवण्याची गरज नाही. एवढी कामं आपण कणकवलीमध्ये केलेली आहे. म्हणून त्यांचं कौतुक करत असताना आपल्या सगळ्यांचे पण मी मनापासून आभार मानेन. आपण जो प्रतिसाद आमच्या ह्या कार्यक्रमाला देता आवर्जून उपस्थिती लावता, आपल्या कुटुंबाला इथे आणता, यासाठी मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने आपला मनापासून आभार मानेन, शुभेच्छा देईन, इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.